काय ग निकिता, केव्हा आलीस?
मी कालच आले ना काकू.
मग ये ना ग आमच्या इथे चहा प्यायला.
मी चहा नाही पित, मी फक्त ग्रीन टी पिते.
ए बाई, मग नको येऊ, आमच्या इथे असं नाही काय पीत.
हीच का ती सून दमकोंड्या बाईची, नपऱ्या नाकाची? ती तर लय बोलत होती माझी सून लय भारी दिसायला. ही नपऱ्या नाकाची.
ग वहिनी, तशीच आहे ती दिसायला.
ना हो, काय बघायचं तिला, राहू दे.
हे बघ गोट्याची बायको.
बाई, मस्त चांगली बायको भेटली ग या दुःखर तोंडाला. कस काय ग?
गे निकिता, तुझा नवरा तिकडे दारू पिऊन पडलाय असं लोक बोलतात आहे.
कोण म्हणलं काकू तुम्हाला? काय पण म्हणतात तुम्ही गो काकू, जाऊ तिकडं.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
लव्ह मॅरेज आजपर्यंत आपल्या खानदानात कुणीच लव्ह मॅरेज केलेलं नाहीये. नाही, तुझी चुकी नाहीये त्यात. ज्या दिवशी तुझे केस असे इथपर्यंत यायला लागले ना, त्या दिवशीच मी समजून जायला पाहिजे होतं की आपली मुलगी माती खाते. 100 वेळा बोलली तुला त्या निर्मलाच्या पुरीसोबत फिरत जाऊ नको. नाही नाही, मला आता समजलं तू तिच्यासोबत का फिरते. लव्ह मॅरेज केलं ना तिने. नाही नाही, बोलू नको तू, डोक्यातच फेकून मारेल तुझ्या. तुझ्या मावशीला मी सांगितलं ना तुझ्या प्रेमाचे प्रकरण असे, तर ती काय म्हटली मला, नाही नाही नाही, पिंकी असं करूच शकत नाही. बघितलं तुझ्यावर किती विश्वास आहे नातेवाईकांचा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
कुठे कमी पडलो का आम्ही नवरा बायको? हा सांग ना, कुठे कमी पडलो? त्या कॉलेजला ऐपत नव्हती आमची तुला टाकायची तरी टाकलं ना तुला. हा, आणि तू कोणते दिवस दाखवले आम्हाला हे लव्ह मॅरेज? दुःख तोंडाची, तू बोलू नकोस माझ्याशी, समजलं का? बापाला कळालं ना तर वरती फॅनल लटकवून मला खाली मिरचीचा धूर देईल मला. उठते का नाही तुला धावलो इथून? काय करतो पोरगा? काय कमावतो का नाही? बापाकडे किती पैसा आहे? भंगारवाला आहे. भंगारवाला? बाबा देवा उचल रे मला, उचल. मी कशी जनावर पैदा केली रे देवा, देवा उचल मला. नाही नाही नाही, मला
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल।
अगं किती वेळ झाला तू मोबाईल घेऊन बसलीस तू? घरामध्ये स्वयंपाक करायला पडला, तू करून घे ना. मोठी झालीस ना आता, मोठी सारखं वाग जरा. मी आई आहे म्हणून घेते समजून, उद्या सासरी गेल्यावर कोण घेईल तुला समजून? काय ग तुझं, तू ना सारखं सारखं म्हणत जाऊ नको. लग्न झाल्यावर बघू तेव्हाच तेव्हा. अगं सुनबाई, किती वेळ तो जेवण बनवायला? जरा पटापट हात चालव की, इकडे माणसांना भुका लागल्यात. सासूबाई, एवढे पोळ्या झाल्या की लगेच वाढते जेवायला. आवर पटापट.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
सासूबाई हे घ्या. आई, हा सासूबाई, अजून काय आणू का तुम्हाला? थांबा आणते. सुनबाई, हे असं जेवण बनवतात? तुझ्या आईने तुला काय शिकवलंय की नाही? सासूबाई, पुढच्या वेळेस काळजी घेते. हा.
ऊन सुखाची ममतेची छाया.